नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
नाशिक दौऱ्यावर असलेले आदित्य ठाकरे महाराष्ट्र स्वाभिमानी सभा आयोजन कार्यक्रम पार पडला. सदर पत्रकार परिषद आदित्य ठाकरे यांनी विरोधकांना नाव न घेता टोला लगावला.
ताकद आहे ही महाराष्ट्र लुटणाऱ्यांना भारी पड.
नाशिकमध्ये महाराष्ट्र स्वाभिमानी सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक दौऱ्यावर असलेले आदित्य ठाकरे यांचं जंगी स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. दादासाहेब गायकवाड सभागृह इथं महाराष्ट्र स्वाभिमानी सभेला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी दिसून आली. तसंच खासदार राजाभाऊ गोडसे, सुधाकर बडगुजर, शिवसेना नेते सुनील बागुल, शिवसेना नेते वसंत गीते, विलास अण्णा शिंदे, माजी आमदार योगेश घोलप आदी पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते.